देशमुख कुटुंब गेले किती दिवस झाले रस्त्यावर उतरले आणि न्याय मागण्याची भूमिका घेत असेल, पण त्यांना न्याय मिळत नसेल तर तुम्ही आम्ही काय बांगड्या भरल्यात काय? आज या ठिकाणी माझा समाज कुठं आहे? मराठा समाज पूर्ण जर या ठिकाणी मतमोजणी या ठिकाणी विलक्षण असतोय तर प्रत्येक जण या ठिकाणी आला असतं, जागा पुरली नसती, एखादा नेता आला असता तर. पण न्याय मागायला गर्दी कुठे गेली? ही कुठे तर आपण अक्कल घेतली पाहिजे, समाजाने एकपणा राहिला पाहिजे. आज तुमच्यावर वेळ आली, आपल्यावर वेळ येणार आहे. देशमुख कुटुंब एवढ्या लांबून पंढरपूरला आले न्याय मागण्यासाठी, परंतु सूर्यवंशी भैयाचा सुद्धा या ठिकाणी हत्या करण्यात आली, पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारण्यात आलं, त्याचा सुद्धा खून करण्यात आला. संतोष भावांची जी हत्या केली, अशा प्रकारची हत्या केली, तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. ज्या हक्काने जी हत्या करायला लावली त्या हक्काला कधीही सोडायचं नाही, एवढं लक्षात घ्या. आणि संपूर्ण आंबेडकर कुटुंब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फॅमिली, आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संतोष भाऊंच्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. अख्खा maharashtra त माझ्या समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. संपूर्ण देशमुख कुटुंबाच्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या पाठीमागे उभं राहिलेले आहेत आणि आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहोत. या निमित्ताने एवढंच सांगतो आणि मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता त्या ठिकाणी थांबतो.
हॅलो, महेश पवारांना विनंती आहे, आपण आपले विचार 2 मिनिटात व्यक्त करायचे. आदित्य पत्तेपूरकर यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. हॅलो, उपस्थित सर्व बांधवांना विनंती आहे की आपण रस्त्यावर न थांबता सर्वांनी पुढे आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. हा आपला जन आक्रोश मोर्चा या पंढरीच्या pandurang आच्या नगरीतून निघत आहे आणि या ठिकाणी हा मोर्चा एवढा शक्तिशाली झाला पाहिजे की प्रशासनाला सुद्धा त्या ठिकाणी जाग आली पाहिजे. त्यामुळे सर्व बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
सरपंच संतोष देशमुख, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मागण्यासाठी आपण सर्व पक्षीय सर्व जाती धर्माच्या मोर्चासाठी सरकारच्या विरोधात जन आंदोलन करण्यासाठी आपण एकत्र आलेले बंधू, सर्व व्यासपीठ ज्यांना समाजाला एकत्र आणण्याचं काम केलं. एका जिल्ह्यामध्ये गुंडगिरी गेले 50 वर्ष चालली, त्या गुंडगिरीला मोडीत काढण्याचं काम करायचा प्रयत्न केला, त्याला जीव गमावा लागला. ते मराठा सेवक माझे बंधू कैलासवासी संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांना मानाचा मुजरा. मित्रांनो, ही लढाई कुणाच्या विरोधात नाही, ही लढाई कुणाच्या व्यक्तिदोष नाही, ही लढाई सरकारच्या सिस्टमच्या विरोधात आहे. सरकार काय करतंय, सरकार प्रशासन मधला अधिकारी काय करतोय त्याच्या विरोधातली लढाई आहे. भांडण कुठल्या वंजार समाजाबरोबर आमचं नाही, कुठल्या धनगर समाजाबरोबर नाही. आमचं भांडण फक्त बीड जिल्ह्यामध्ये माजलेल्या धनंजय मुंडेच्या गुंडगिरी विरुद्ध आहे. ही आमच्या मराठा समाजाच्या एका गरीबाची त्यानं हत्या केलेली आहे. मित्रांनो, हा सरकार का राजीनामा घेत नाही? इथं प्रशासन मधले अधिकारी असलेली या राष्ट्रवादी congress पक्षाची भूमिका गुलदस्त आहे की सरकारमधल्या धनंजय मुंडेची का राजीनामा घ्यायचा नाही. तर सरकार ही तीन पक्षाच आहे. सरकार तीन पक्षात असल्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्र्याची सिस्टीम आहे की त्या जिल्ह्यातल्या राजकारणापाय धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही. मित्रांनो, हे कंत आहे. हे समाजकारण करणाऱ्या जर व्यक्तीला तुम्ही दिवसा ढवळ्या मारत असताल, आकाचा आकात गेला पाहिजे, आकाचा आकात गेला पाहिजे. वाल्मिक कराडच्या माग खरा सूत्रधार कोण आहे तर धनंजय मुंडे. धनंजय मुंडेला अटक झाली पाहिजे. सरकार ही दळबदरी सरकार आहे. सरकार ही कुणाची बाजू घेत नाही, फक्त सत्तेतल्या मंत्र्याच्या आणि शूटरची बाजू घेत आहे मित्रांनो. म्हणून माझी विनंती आहे सरकारला, देशमुख कुटुंबाला आणि सूर्यवंशी परिवाराला निष्ठेनं न्याय दिला पाहिजे, प्रामाणिकपणाने निरपेक्ष चौकशी झाली पाहिजे. सरकार कुणाचा ह्याच्यापेक्षा सरकारला वाकवणारी जनता इथं बसलेली ही सरकारनं ध्यानात आणावं.
मित्रांनो, मी काय जास्त वेळ बोलणार नाही, कारण बरेचसे आपले चळवळीत काम करणारे पर जिल्ह्यातून आलेले नेते मंडळी आहेत, आपल्यासाठी लढा देणारे नेते मंडळी आहेत, इतर जातीचे नेते मंडळी आहेत. 18 पगड जातीचं ही नेतृत्व करणारं व्यासपीठ आहे. त्यामुळे मित्रांनो, मी इथंच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.